नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट जो आहे याचा आज तिसरा दिवस जो आहे जवळपास संपतच आलेला आहे आणि हा चित्रपट असं काहीतरी त्याच्या तिसऱ्या दिवशी करताना दिसत आहे की जे मला तरी एक्सपेक्ट नव्हतं आणि बाकी कोणाला एक्सपेक्ट नसेल, कारण की आता जवळपास रात्रीचे बारा वाजत आहेत आणि चित्रपटाची आत्ता तिसऱ्या दिवशीची जर कमाई सांगायला गेलं तर मी एक तीन कोटी रुपयापर्यंत प्रेडिक्शन केले होते, परंतु जशा प्रकारचा रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे त्यावरून तरी हा चित्रपट सध्या सनसनील या वेबसाईटनुसार सांगायला गेलं तर चार कोटींच्या घरामध्ये जे ते कमाई करताना दिसत आहे. सध्या तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हा आकडा सनसनीलवरती दाखवत आहे आणि हा आकडा मला तरी वाटतं की आता रात्रीपर्यंत चार कोटींच्या घरात जे आहे ते जाऊ शकतो. त्यामुळं हा चित्रपट त्याच्या तिसऱ्या दिवशी चार कोटींची कमाई करू शकतो असं मी म म्हणेल. आता उद्या तर चित्रपटाचे आकडे येतीलच की पहिल्या दिवशी किती ऑफिशियल कमाई केली, दुसऱ्या दिवशी किती केली आणि तिसऱ्या दिवशी अशा पहिल्या विकेटची कमाई तर या चित्रपटाच्या समोर येईलच की किती झालेली आहे किती नाही, परंतु तरी सात ते आठ कोटींच्या घरात तर हा चित्रपट पहिल्या तीन दिवसामध्ये पहिल्या विकेंडला कमेलच असे नक्कीच मला वाटते. तर तुमच्यामध्ये या चित्रपटाची पहिल्या दिवशी पहिल्या तीन दिवसाची कमाई किती होईल नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.